सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश तसंच रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष अभय सप्रे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातल्या रस्ता सुरक्षा उपाययोजनांबाबत उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत रस्ता अपघात रोखण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करण्याचे निर्देश देण्यात आले. तसंच ब्लॅक स्पॉट्स म्हणजेच अपघात प्रवण क्षेत्र कमी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी सूचना करण्यात आली. केंद्र सरकारच्या iRAD पोर्टलचा प्रभावी वापर, ITMS, ATS आणि ADTT प्रकल्पांची गतिमान अंमलबजावणी तसंच हेल्मेटचा अनिवार्य वापर या विषयांवरही समितीनं भर दिला. सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनीही दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करणं बंधनकारक असल्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. समितीचे अध्यक्ष अभय सप्रे 9 ते 14 नोव्हेंबर दरम्यान मुंबई पुणे दौऱ्यावर असून रस्ता सुरक्षा सुधारणा आणि सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला मुख्य सचिव राजेश कुमार तसंच गृह, परिवहन, नगर विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य आणि शालेय शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. राज्याच्या कृषी अर्थकारणात महत्त्वाच्या